सख्या भावापेक्षा दादांनी ओवाळणे पूर्ण मागण्या उत्तम केल्या सगळ्या.
समाधान भाऊंना आम्ही ठामपणे मत देतो. कोणा कोण आम्हाला विचार आला तर आम्ही कोणाला भेटणार नाही. आम्ही समाधान भाऊला निवडून आणू.
निवडून द्यायचं समाधान आवताड्याला, भावाला.
दुसरा माणूस देऊ कोणतर?
नाही नाही नाही, भाव मानलाय म्हणल्यावर समाधान आवताड्यालाच निवडून.
हा
कायम राहणार यांच्या पाठीमागं उभा. त्यांनी आमच्यासाठी एवढं केलं म्हणल्यावर त्यांच्यासाठी थोडं तरी एक काय तर करू शकतो.
हा.
एक
एक कुणी पण सांगू द्या, समाधान भाऊला निवडून देणार हे आमचं ठराविक मत आहे.
दादाने पूर्ण सगळ्या बहिणी लाडक्या बहिणींच्या योजना मान्य केल्या आहेत. त्या दादाला एकच ओवाळणी मागते दिवाळीची की स्त्रियांना सुरक्षेचं स्थान पाहिजे.
द्यायचं मत.
आणि घरच्यांनी नाही सांगितलं म्हणजे हा.
तसं कसं असतंय, आपण माझं मत आहे त्याच्यामुळे मी ठरवणार ना द्यायचं का नाही.
लाडकी बहिणीचे पैसे मिळले का?
मिळले.
बर, मग आता कसं करायचं?
आता काय आमदार साहेबांना निवडून द्यायचं काय
करायचं आमदार निवडून काय तरी सोय करते ती की गोरगरिबाचं, म्हणून द्यायचं त्यांना आमदार, पुन्हा एकदा आमदार करायचं.
हा. हा.
आता अजून एकदा निवडून यावं अशी माझी इच्छा आहे.
माझ्या भावालाच मी मतदान करणार आहे.
प्रगती करणारच दादा केली आहे, आज फिक्स आहे तर दादा.
बदलायची जात नाव आमची आमदार
हा.
चाळीसगावाला पाणी आणलं,
एमआयडीसी आणली, गोरगरिबांना काम दिलं.
आवताड्यामध्ये आवताड्याला पाच वर्ष निवडून आणायचं, पाच वर्ष साडी नाही दिलं तर नाही दिलं तर चालेल, पण आलं पाहिजे, आमदार झालं पाहिजे.
मत दादांनाच.
त्या काय याला माझ्या शपथ सांगते मी, आमदार व्हायला पाहिजे.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, विधानसभेची निवडणूक अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपली असताना पंढरपूर मंगळवेढा मात्र राजकीय वातावरण त्या ठिकाणी तापल्याचं चित्र दिसतं या. कारण पंढरपूर मंगळमध्ये अनेक नावं या विधानसभेसाठी चर्चेत असली तरी पण त्या ठिकाणी अडीच वर्षामध्ये म्हणजे पोटनिवडणुकीमध्ये विजय झालेले भाजपकडून समाधानदादा आवताडे यांनी त्या प्रचाराला मात्र सुरुवात केलं चित्र अगदी मतदारसंघामध्ये बघायला मिळते. खरं तर वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्रसार माध्यमातून, वेगवेगळ्या त्या ठिकाणी कामाच्या माध्यमातून समाधानदादा आवताडे मात्र जनतेपर्यंत पोहोचायला सुरुवात सध्याला झाल्याचं चित्र दिसतंय. आणि त्याच अनुषंगानं आज पंढरपूरमध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं कासेगावमध्ये त्या ठिकाणी महिलांसाठी आणि भाऊ बहिणीसाठी महत्त्वाचा सण मानला जाणारा रक्षाबंधन, त्या रक्षाबंधनचं औचित्य साधून समाधानदादा आवताडे यांनी त्या ठिकाणी रक्षाबंधनचा कार्यक्रम काशीमध्ये काशीगावमध्ये घेतला होता. प्रचंड महिलांनी गर्दी केली. हा पंढरपूरमधला अतिशय महत्त्वाचा कासेगाव गट आणि ज्या कासेगाव गटातले जे प्रमुख गावं येतात त्या गावामधून त्या ठिकाणी ह्या कामाला किंवा अनेक महिलांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केल्या चित्र सध्या तरी दिसते. खरं तर रक्षाबंधनची एक गिफ्ट म्हणून ओवाळी म्हणून त्यांना एक साडी आणि एक महत्त्वाचं गिफ्ट सुद्धा म्हणजे जे गृहोपयोगी वस्तू असणार आहे ते महत्त्वाचं गिफ्ट सुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिलं जातं. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी मतदारसंघामध्ये मोठे का कामं झाली पाहिजे, महिलांचे प्रश्न सुटले पाहिजे, असे अनेक प्रश्न अनेक उत्तर त्या ठिकाणी समाधानदादा आवताडे यांनी भाषणातून आपल्या माध्यमातून महिलांना सांगितले. खरं तर महिलांनी संसार करत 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 आपली शेती करत करत एखाद्या व्यवसायात उतरलं पाहिजे. खरं तर बचत गटाच्या माध्यमातून अनेक विकास कामं महिलांचे झालेत. बचत गटाला ज्या अडचणी येतात किंवा बचत गटाच्या माध्यमातून ज्या विकास कामं थांबतात त्यांना सुद्धा समाधानदादा आवताडे मदत करणार असं त्यांच्या भाषणातून बोलून दाखवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बचत भवन आपल्या प्रत्येक गावामध्ये बचत भवन होईल असे सुद्धा आश्वास आश्वासन समाधानदादा आवताडे यांनी इथल्या महिलांना दिलं या. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या पाच वर्षामध्ये समाधानदादा आवताडे यांना आमदार करावा आणि कशा पद्धतीनं त्या पाच वर्षामध्ये महिलांसाठी त्यांचं काय व्हिजन असेल त्यांनी त्या भाषणामध्ये त्यांनी बोलून दाखवले. नेमकं या संदर्भात एकूण महिलांना काय वाटतंय, खरं तर राखी पौर्णिमेचा सण असेल किंवा समाधानदादा आवताडे यांनी तीन वर्षामध्ये महिलांसाठी प्रामुख्याने कोणती कामं केली, नेमकं महिलांचे काय प्रश्न आहेत आणि महिलांना समाधानदादा आवताडेविषयी काय वाटतंय आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
आणवली
आणलीच आला का? बरं, कसा कार्यक्रम होता?
छान.
आमदार करायला का परत त्यांना?
होय.
करायचं आहे फिरून आमदार फिक्स कुठं आलो?
माझं मत दादांनाच. होय.
हा, मंडळ फिरणं.
बर बर.
हा, अवताड्यामध्ये अवताड्याला.
का बरं द्यायचं?
हा, काय बरं देत म्हणजे पाच वर्ष निवडून आणायचं, पाच वर्ष.
हा कशासाठी पण?
हा, आपल्या काय एकासाठी ते आपलं चांगलं व्हायसाठी.
हा चांगलं व्हायसाठी, कामं करण्यासाठी.
हा हा, साडी नाही दिलं तर आलं, नाही दिलं तर चालेल, पण आलं पाहिजे ते.
काय म्हणताय? आमदार झालं पाहिजे.
हा, आमदार झालं पाहिजे तर.
बर, फिक्स.
हो, फिक्स व्हायला पाहिजे.
काय काय केलं ते सांगा की.
त्या काय याला माझ्या शपथ सांगते मी, आमदार व्हायला पाहिजे तर.
व्हायला पाहिजे.
हो, करणार.
तुम्ही प्रयत्न करणार का? हा, सगळ्या महिलांना सांगणार तुम्ही.
हो, करणार. हो, सांगणार. हो.
आम्ही कासारमळा अनोली.
कानून आलाय. बर, कसं आहे दादांचं काम?
छान आहे, खूपच छान आहे.
छान आहे, एक लग मस्त आहे एकदम.
हा
आता आमदार करायचं काय फिरून?
होय.
हा, करायचं की.
काय काय कामं केली त्याने?
हा, पाण्याची सुविधा सगळी सोडवली.
सगळी चाळीस गावाला पाणी आणलं,
हा
अजून एम I D C आणली. आ, तुमच्यासारख्या माणसाला गोरगरिबांना काम दिलं.
काम दिलं त्यांना.
बर बर. हा, आता भाषणात काय ऐकलं, काय म्हणलं?
होय.
हा, चांगलं आहे काम त्यांचं.
सा अजून पण पुढं सुविधा या तुमच्या आमच्यासारख्यांना करणार.
हा, विश्वास आहे.
हा.
एक आता बहिणीचा भावावर विश्वास आहे.
होय.
हाय. तुम्ही कुठून आलाय?
खर्डी.
खर्डे. कसं आहे काम आवताडे साहेबांचं?
छान आहे.
आजी नमस्कार.
नमस्कार.
कुठनं आलाय तुम्ही? काय आहे इथं?
मुंडवाडीवरनं अवताड्यानं बोलवलंय मतदान टाकायला, निवडून यायला.
कशाला टाकायचंय का?
टाकायच्या घे.
कसा कार्यक्रम होता? कुणाचा कार्यक्रम होता?
दादांचा.
बरं, दादांचं काम कसं आहे?
छान आहे.
छान आहे. तावशीत काय काय केलं?
तावशीत खूप सारं काम केलं.
केलंय. परत निवडून द्यायचंय का?
हो.
द्यायचं आहे. ठीक आहे.
समाधान आवताडे.
समाधान आवताडे. कसं आहे काम त्यांचं?
छान आहे, छान आहे, छान.
कुठलं गाव तुमचं?
कासेगाव.
कासेगाव. काय काय केलं कासेगावसाठी? पण महिलांसाठी काय केलं?
एम I D C मंजूर करून दिली ना त्यांनी.
हा, एम I D C मंजूर केली.
एम I D C मंजूर केली ना आता त्यांनी.
काय फायदा होईल एम I D सीचा?
हा,
एम I D सीचा काय फायदा होईल?
सर्व्हिस लागल मुलांना, पुढचं भवितव्य बायकांना सर्व्हिस, महिलेसाठी पण चांगलं आहे, गरजेसाठी.
बर, महिलांसाठी पण चांगली एम I D C मध्ये. हा, गरजेचं आहे एम I D C. बर, होईल वाटते का एम I D C? विश्वास आहे का?
मंजूर करून दिली ना त्यांनी.
हा,
एम I D C मंजूर केली ना आता त्यांनी.
एम I D C मंजूर केली. काय फायदा होईल एम I D सीचा?
हा,
एम I D सीचा काय फायदा होईल?
सर्व्हिस लागल मुलांना, पुढचं भवितव्य बायकांना सर्व्हिस, महिलेसाठी पण चांगलं आहे, गरजेसाठी.
बर, महिलांसाठी पण चांगली एम I D C मध्ये. हा, गरजेचं आहे एम I D C. बर, होईल वाटते का एम I D C? विश्वास आहे का?
विश्वास आहे ना, आहे आहे.
भावावर विश्वास आहे का? आता काय करायचं आमदारकीला येणाऱ्या
निवडणूक करून द्यायची ना त्यांना, निवडून द्यायचं ना त्यांना.
दादाला द्यायचं फिरून एकदा. ठीक आहे.
क्लासवर हा, झाला झाला छान.
एक क्लास पूर्ण आलाय. झाला कार्यक्रम बघितला का? कुणाचा होता कार्यक्रम?
दादांचा समाधान आवताडे.
कुठल्या दादाचा? आता दादा परत आमदार व्हायचं म्हणते ते.
मग द्यायचं मत त्यांना, आमदार करायचं.
दुसरा देऊ कोणाचं? दुसरं देऊ कोणाचं?
हा,
दुसरं देऊ की कोणाचं मत? नको.
नाही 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 नाही, दादालाच देणार आम्ही.
कशासाठी दादाला? कशासाठी?
दादा आमचेच आहेत.
तुमचा इथं.
हा, मग प्रगती करणार, पाठिंबा देणार आहे तो दादा.
हा हा, प्रगती करतेला
हा, मग प्रगती करणारच दादा, आणि केली आहे अजून.
विकास केलाय का?
केलाय केलाय मग.
हा, मग दादा फिक्स आहे इथं.
हो हो, फिक्स आहे तो दादा.
नमस्कार.
नमस्कार.
कुठनं आलाय?
रांजणीने माझ्या भावालाच मी मतदान करणार आहे.
काय सांगसाल दादाबद्दल?
करणार आहे?
हा.
आमदार निवडून आणायचं आहे?
हा, फिक्स.
फिक्स? बर बर ठीक आहे. मावशी कुठून आलाय तुम्ही?
एकलासपूर.
एकलासपूर आलाय काय?
हा.
कसं आहे दादांचं काम एकलासपूरमध्ये?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
होय.
आमदार करायचं आहे पण त्यांना?
करायचं आहे.
बर, काय दुसरं कोणतं करूया की?
असं नाही, तसं कसं?
असू द्या काय. बरं ठीक आहे. कुठून आलाय तुम्ही?
गोपाळपूर.
हा, गोपाळपूरचा आहे.
गोपाळपूर.
काय कामं केली का दादानी गोपाळपूरमध्ये?
मग ना करा काय झालं?
काय काय केलं?
पाण्याची सोय.
आता फिरून आमदार केला उभं राहायचं म्हणते ते, द्यायचं का थांबवायचं?
आता राहायचं म्हणल्यावर त्यांना कोण थांबवतंय?
हा हा, पण आपण मतदान टाकायचं काय करायचं?
मग टाकणार की.
टाकायचं. तुम्ही हो? कुठलं गाव तुमचं?
एकलासपूर.
एकलासपूर. टाकायचं मतदान?
टाकायचं की.
बर, कुठं आलाय तुम्ही? गाव कुठलं?
एकलासपूरचे.
इथल्या साडी राखी बांधली का दादांना?
घेतली. होय बांधली. मेहुणाच आहे दादा माझा.
बर, तुमचं गाव कुठलं?
मल्लेवाडी.
मल्लेवाडी. बर, समान दादा परत एकदा आमदार केला उभा राहून काय वाटतं याबद्दल?
दादा अजून एकदा निवडून यावे अशी माझी इच्छा आहे.
बर, कशासाठी दादा निवडून यायला पाहिजे अजून?
असं देशाचं काम करतायत.
हा, काय केलं मल्लेवाडीत? काय काय केलं?
रस्ते तयार केले.
महिलांसाठी?
महिलांसाठी पैसे वाटप केले.
बर, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले का तुम्हाला?
मिळाले की.
बर, त्यामुळे फिक्स दादाला मतदान आहे.
हा
ठीक आहे. मावशी कुठं आला?
एकलासपूर.
एकलासपूर आलाय. दादा परत एकदा आमदार उभा राहणार, कसं करायचं?
द्यायचं की मत.
द्यायचं?
द्यायचं.
कशासाठी?
आणायचं आमदार निवडून.
हा,
काय तरी सोय करते ती की गोरगरिबाचं, म्हणून द्यायचं त्यांना आमदार, पुन्हा एकदा आमदार करायचं.
हा, आणि घरच्यांनी नाही सांगितलं तर?
करा सांगायचं आपण करा म्हणून.
तुम्ही त्यांना सांगायचं?
सांगायचं. हा, चांगला माणूस, फिक्स आमदार.
चांगला माणूस आहे, फिक्स आमदार आहे. बर, तुम्ही एकलासपूरचं का?
एकलासपूर.
लाडकी बहिणीचे पैसे मिळले का?
मिळले.
बर, मग आता कसं करायचं?
आता काय आमदार साहेबांना निवडून द्यायचं, काय करायचं?
द्यायचं पूर्ण एकदा.
मग.
मावशी नमस्कार, कुठून आला तुम्ही?
अनवली.
आणलीत आलाय काय? घेतल्या साडी? लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात का?
नाही, अजून आलेच नाहीत आमचे.
अर्ज भरलाय का?
होय.
अर्ज भरलाय. पण दादा काय तर म्हणली का आता कॅम्प घेऊ काय सांगितलं की?
हा, सांगितलंय.
कसं आहे काम दादांचं?
होय, छान.
मग आता काय करायचं आमदार केला?
काय द्यायचं मत.
आणि घरच्यांनी नाही सांगितलं म्हणजे?
तसं कसं असतंय, आपण माझं मत आहे त्याच्यामुळे मी ठरवणार ना द्यायचं का नाही.
हा, फिक्स द्यायचं. ठीक आहे, काम चांगलं आहे.
चांगलं.
ठीक आहे. तुम्ही कुठलं गाव?
आणवलीच.
काय करायचं आता महिलांनी काय ठरवलंय?
काय नाही, दादांना मत द्यायचं.
द्यायचं फिक्स?
हो, होय.
आमदार करायचं. ठीक आहे. किती पैसे मिळलं का?
हा, मिळलं की.
किती मिळलं?
सासूबाईंना मिळलं दीड हजार.
तुम्हाला?
नाही अजून मिळालं.
भरला नाही अर्ज?
नाही भरला अजून.
भरला नाही काय? बरं, भरायला पाहिजे होता अर्ज, तो गेला मिळाला
हा, थोडंसं प्रॉब्लेम आहे, भरायचा आहे.
बरं, आता कसं करायचं आमदार केला? आमदार केला कसं करायचं?
आता देणार आहे की मग.
कोणाला द्यायचं?
समाधान आमदार, समाधान आवताडे यांना.
फिक्स द्यायचंय?
हा, फिक्स द्यायचं.
ठीक आहे.
मी रां मी रांजणीचे आहे.
बरं.
ह्या दादाने पूर्ण सगळ्या बहिणी लाडक्या बहिणींच्या योजना मान्य केल्या आहेत. त्या दादाला एकच ओवाळणी मागते दिवाळीची की स्त्रियांना सुरक्षेचं स्थान पाहिजे. पासून मोठ्या स्त्रियापर्यंत सुरक्षाच नाही ना.
म्हणजे देशभरामध्ये चालू आहे जे आपण रोज पेपरला वाचतोय ते वाचतोय, आपल्यामध्ये कुठं घडून नाही येत पंढरपूरमध्ये?
पंढरपूरमध्ये कुठेच घडू नये आणि असं कधी कलंक पण लागू नये, एवढीच दादाला ओवाळणी मागते, बाकी काय नाही.
बरं, तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक संपर्क झाले, अनेक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळले असतील. काय वाटतं समाधान कामाबद्दल काय वाटतं?
छान वाटतं. हो, पूर्ण सख्या भावापेक्षा दादांनी ओवाळण्या पूर्ण मागण्या उत्तम केल्या सगळ्या.
बरं, काम करतील का दादा पुढच्या पाच वर्षात?
होय, करतील की.
परत एकदा त्यांना निवडून द्यायचं का?
हो, हो.
द्यायचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे महिलांनी धाडसी झालं पाहिजे, स्वतः पाय स्वतः उभा राहिलं पाहिजे. काय वाटतं समाधान दादा इकडे सांगते महिलांनी सशक्तीकरण केलं पाहिजे, काय वाटतं याबद्दल?
चांगलंच सांगते त्यांनी आम्हाला सगळ्यांना.
त्यांना प्रोत्साहन देतात आणि सगळा कार्यक्रम ठेवून त्यांनी आम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं एक, जेणेकरून महिला घरातनं बाहेर निघून काय तर करायची इच्छा त्यांची पण प्रबळ झाली सरांमुळे, त्यामुळे त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
हां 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 हां
हे कार्यक्रम काम त्यांचं एकदम मस्त आहे.
कसं आहे काम त्यांचं?
त्यांच्यामुळे आज एवढ्या सगळ्या महिला इथं जमा झाल्यात, त्यांच्यातला उत्सुकता पण आम्हाला बघायला मिळालं.
हां, तुमचं कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूरमध्ये एम I D C झाले, काय वाटतंय त्याबद्दल?
कामगारांना काम पण मिळेल व्यवस्थित सगळं, त्यासाठी हो महत्वाचं.
पण महत्वाचे एम I D C होणं तो आपल्या मुलांसाठी असेल, म- मजुरांसाठी असेल.
हा, मजुरांसाठी ज्यांना असं काय कोणा शिक्षण झालं नाही, काय झालं नाही, त्यांसाठी पण ती एम I D C एक चांगल्या प्रकारचं म्हणजे कामगारांसाठी चांगल्या दृष्टिकोनातून झालेलं ते चांगलंच आहे.
बरं, महिला म्हणून दादा भावा पाठीमागं आहे का उभा?
हो, कायम राहणार यांच्या पाठीमागं उभा.
राहणार.
त्यांनी आमच्यासाठी एवढं केलं म्हणल्यावर त्यांच्यासाठी थोडं तरी एक काय तर करू शकतो, एक टक्का तरी.
हां,
गोपाळपूर.
तुम्ही पण गोपाळपूरचाच?
हा
गोपाळपूर काय काय काम आहे आवताड्यांचं?
हा, आहे की काम?
आवताडे साहेबांचं काय काम आहे का? काय काय केलंय?
रस्तेही त्यांनीच केलेत ते.
केलं तर मग आता काय करायचं आमदारकीला?
हा, मतदान द्यायचे त्यांना.
कशाला दुसरं देऊ त्यांना? लाडकी बहिणीचे पैसे मिळणार?
नाही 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 मिळेल.
कोणाची योजना आहे ते?
हा, समाधान आवताड्यांची.
योजना कोणाची? त्यांचीच आहे, त्या माध्यमात त्यांना मतदान करायचं आहे.
हा हा हा.
ठीक आहे. आता ही जी लाडकी बहीण योजना चालू केली आहे ती महत्वाची आहे, मिळाले पाहिजे का पैसे?
गोरगरिबांना मिळणं आवश्यकच आहे, खरं सांगायचं गरज आहे गोरगरिबांना तरी.
हां हां, गरज आहे त्या पैशाची. आता खरं तर काशीगावमध्ये एम I D C मंजूर झाली, त्याबद्दल काय वाटतंय? व्हायला पाहिजे का?
महिलांना रोजगार मिळतोय, तसंच त्यांचा त्यांना काय तर स्वतःचंही होतंय, मग ते स्वतः काम करू शकतात.
हां हां, त्यामुळे ईश्वर ना आला काय?
हो, तावशीवरून आले.
बर, काय करायचं आमदारकीला?
निवडून द्यायचं अ, समाधान आवताड्याला, भावाला.
कोणाला? कशाला दुसरा माणूस देऊ कोणतर?
नाही नाही नाही, अ, भाव मानलाय म्हणल्यावर समाधान आवताड्यालाच अ, निवडून द्यायचं.
हां, राखी बांधली का?
राखी बांधली की.
ते लाडकी बहिणीचे पैसे मिळले का?
मिळलं की.
तावशीला काय केलं दादाने?
दादानी रस्ता चांगलं केलं, जी कामं आम्ही सांगितली ती कामं केली.
बर बर, मुंडेवाडीवरनं काय मुंडेवाडीत कामं केली समाधानाने?
कसलाई केली ती.
लय केली ते. मग आता काय करायचं आमदारकीला?
मग टाकायचं आणि काय करायचं दादाला?
कोणाला? कशाला दुसरं देऊ कोणाला तर?
नग बाई तसली आम्हाला मुलकाचं केलंय मदत.
हा बर, आणि काय वाटतंय दादांबद्दल, काय वाटतंय किंवा त्याच्या कामाबद्दल काय वाटतंय?
अनवली. हा, चांगलं आहे त्यांचं काम आता सध्या तरी.
हम्म आता काय करायचं आमदारकीला येणाऱ्या?
हम्म. यावेत असं वाटतं आम्हाला ते निवडून.
यावं वाटतंय. आणि तुमच्या घरच्यांनी जर सांगितलं टाकू नका म्हणलं म्हणजे?
नाही नाही, तसं कसं, आमची कामं त्यांनी केल्यानंतर आम्हाला टाकायचं पाहिजेच ना त्यांना.
हा, मग तुम्ही सांगणार का त्यांना टाकायला लागतं दादाला?
हा, हो हो, त्यांनी आमचं काम केलं की आम्ही टाकणारच ना त्यांना मत.
बर बर, काय काय मत?
समाधान भाऊंना आम्ही ठामपणे मत देतो. कुणा कोण आम्हाला विचार आलं तर आम्ही कोणाला भेटणार नाही.
बर,
आम्ही समाधान भाऊला निवडून आणू. पण फिक्स कुणी पण सांगू द्या, समाधान भाऊला निवडून देणार हे आमचं ठराविक मत आहे.
आमदार करायचं. ठीक.
खरंच मी मी आहे ना ए भाऊ बहिणीच्या पात्रात नव्हती, तर मी इथं आल्यावर चांगलं म्हणजे जेवण वगैरे सगळे व्यवस्थित केले होते, सगळे एकदम छान होतं बघा.
हम्म हा, बर, हा कार्यक्रम चांगला झालाय.
कार्यक्रम एकदम छान झाले, एवढे की थोडं बाया बाया गर्दी होती, बाकी काय नाही.
बर, हा गर्दी असल्यामुळं. हा हा, आमचं गाव कुठलं?
गोपाळपूर.
गोपाळपूर. आता काय करायचं आमदारकीला?
द्यायचं की मत, निवडून द्यायचं की आमदार साहेबांना.
कोणाला?
ह्या आवताडे साहेबांना.
द्यायचं कशाला द्यायचं? दुसरं कोणाला तर देऊ की?
नाही नाही, नको कशाला, वचन दिलंय ना, चांगला माणूस.
हां, चांगला माणूस आहे. बर बर. तर अशा पद्धतीनं या कार्यक्रमाचा त्या ठिकाणी नेमकं काय उद्देश होता आणि त्या कार्यक्रमातून नेमकं काय साध्य झालं हे बघण्यासाठी खरं तर संपूर्ण ग्राउंडच्या माध्यमातून आपण काढून घेण्याचा प्रयत्न केला. समाधानदादाच्या कामाची विचार माहिती विचारली तर समाधानदादाच्या कामाची माहिती जवळपास सर्वांपर्यंत पोहोचल्याचं चित्र आता तर या मतदारसंघामध्ये दिसतंय. असा कार्यक्रमाच्या माध्यमातून भाऊ बहिणीच्या नात्याला अतिशय पवित्र असणारा कार्यक्रम समाधानदादाच्या माध्यमातून या कासेगावमध्ये संपन्न जरी झाला असला तरी पण येणाऱ्या निवडणुकीसाठी हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा त्या ठिकाणी समजला जाणार आहे. कारण त्या ठिकाणी महिलांमध्ये महिलांच्या अडचणी असतील, महिलांच्या त्या ठिकाणी प्रश्न असतील, या अनेक प्रश्नांची उत्तर आता महिलांना त्या ठिकाणी मिळले आहेत. तर समाधानदादांनी जी मतदारसंघामध्ये कामं केली त्याची सुद्धा यादी या ठिकाणी मतदारसंघामध्ये या ठिकाणी लावल्याचे चित्र आपल्या सर्वांसाठी दिसतंय. खास करून महिलांसाठी जे जे कामं करता येईल त्या सर्वांची यादी असेल, त्या ठिकाणी प्रश्नाची उत्तर असेल, त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी समाधान आवताडे यांच्या माध्यमातून बघायला मिळाले. खास करून महिलांनी त्या ठिकाणी समाधानदादाविषयी चांगलं काम केलंय, चांगला माणूस आहे, चांगली प्रतिक्रिया त्या ठिकाणी महिलांकडून त्या ठिकाणी बघायला मिळाली. आणि येणारी ही प्रतिक्रिया त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेविषयी काय असेल, खरं तर येणाऱ्या विधानसभेविषयी त्यांच्या विरोधात कोण उमेदवार उभा राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण तत्पुरती तरी त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये समाधानदादा आवताडे मोठा विकास मोठा विकास केला आहे आणि तो विकास सामान्य जनतेपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचं चित्र तरी सध्या या मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कासेगाव.